श्री स्वामी समर्थ. तर मग आता येथे ना सर्व छान असं महालक्ष्मीचे पुस्तकं मांडून ठेवलेले होते. तर भरपूर असे बाजारामध्ये महालक्ष्मीचे पुस्तकं विकायला आलेले आहे. हा व्हिडिओ कालचा आहे. तर लक्ष्मीपूजनाचं उद्यापन करायचं आहे ना, तर मग मी आधीच एक दिवस आधीच पुस्तकं ते पण घेऊन आलेले आहे. तर येथे ना महालक्ष्मीचे पुस्तकं, कुंकवाच्या डब्या सर्व काही विकायला होतं. तर आता येथूनच मी आता महालक्ष्मीचे पुस्तकं ते विकत घेतलेले आहे. तर आजचं महालक्ष्मीचं उद्यापन आहे, तर मग मी कालच सर्व काही खरेदी करून आणलेली होती. तर आता येथे ना कुंकवाच्या डब्या आणि आता येथे हळदी कुंकवाच्या पुड्या पण घेतलेल्या आहे, दोन्ही पण घेतलेल्या आहे. मग आता सर्व काही बाजार करून घेतला मी. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ म्हणजे आजचा व्हिडिओ आहे. तर मग आता आहे ना मी इथे सर्व काही आता साफसफाई करून घेत आहे. तर सर्व झाडझटक सर्व काही करून घेतलेले आहे. आणि मग आता मला फरची पण पुसून घ्यायची आहे. तर छान असं सर्व काही झाडून जाळं वगैरे काढून घेतलेलं आहे. तर आता येथे मला फरची पुसून घ्यायची आहे. छान अशी मग फरची पुसून घेत आहे मी. मॉप नाही ना फरची पुसत असते, पण मग असं कपड्यानं पण एक दिवस असं छान असं कपड्यानं पुसून घेत असते. मॉपनं छान असं निघत नाही ना त्यामुळे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला आहे ना चौथा गुरुवार आहे. तर मग आज आहे ना उद्यापन पण करायचं आहे महालक्ष्मीचं. तर आता सर्व काही तयारी झालेली आहे, फरची वगैरे झालेली आहे पुसायची माझी. आणि मग आता आहे ना पूजा मांडायची आहे. तर आता इथे स्वराला आहे ना औषध लावायचं आहे. तर तिला आहे ना देवबाप्पा झालेला आहे, त्यामुळे मग आता तिला औषध लावून घेते आणि मग त्यानंतर आता मी पूजा करून घेते. हे बघा, असं आहे ना पाठीवरती तिच्या भरपूर असं बाप्पाचं उमटलेलं आहे. तर हे बघा, तर मग तिला आहे ना औषधच लावायचं आहे. चेहऱ्यावरती आहे आणि कानात पण आलं आहे. बघा, कानाला पण झालं आहे. त्या औषधानं काही जात नाही, पण मग औषधानं आहे ना जे पिंपल्स आले त्याला ना थंडही राहते, त्यामुळे मग ते औषध लावलं जातं. कोरपडीचं औषध आहे ना, त्यामुळे मग ते औषध लावून देत असते मी.
छान आता सर्व काही अंगाला औषध लावून दिलेलं आहे. तर जे पिंपल्स आहे ना तिथे ना असे काळे डाग नाही पडते, त्यामुळे लावायचं असतं. तर
येथे ना पूजेच्या ताटाची पण तयारी करून ठेवलेली आहे मी. आणि मिस्टरांनी ना फुलं आणलेले आहे, छान असं वेणी पण आणली आहे. तर चला आता पूजा मांडून घेऊ.
आता सर्व काही पूजेचे साहित्य मी आता वरती घेऊन आलेले होते. तर आता येथे स्वस्तिक काढून आता चौरंग मांडून घेतलेला आहे. तर आता छान अशी आता पूजेची मांडणी करायची आहे. तर मग आता येथे ना अग्नीला साक्ष म्हणून आता सर्वात प्रथम दिवा पण पेटवून घेतलेला आहे. मग आता पूजाला सुरुवात करायची आहे. तर सर्व काही पूजा करायची असली ना, सर्वात प्रथम आहे ना आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो आणि मग त्यानंतर मग आपल्याला पूजा करायची असते. तर येथे ना सर्व काही पूजा मांडून घेतलेली आहे. आता येथे ना चौरंगाभोवती सर्व काही छान अशी रांगोळी काढली, जशी आली तशी. म्हणजे मला इतकी काही रांगोळी भारी येत नाही, पण मग जसं येईल तसं आपणच आपलं कौतुक करून घ्यायचं, छान आहे आपलंच असं. त्यामुळे मग आता येथे छान अशी मी पण रांगोळी काढलेली आहे. आता येथे ना दोन्ही पण समाया पेटवून घेत आहे छान असं. देवापाशी किंवा आपलं काही मोठी पूजा, छोटी पूजा अशी काही जरी असले ना, तर समाया जर चौरंगाभोवती, पाटाभोवती अशा जर लावल्या ना, खूप छान असं वाटतं. तर खूपच मन पण प्रसन्न होऊन जातं. आणि समाया जर दोन्ही साईडनं लागल्यानंतर आहे ना, असं बघितल्यानंतरच असं खूप छान वाटत असतं. आता येथे ना दोन्ही पण समाया पेटवून घेतलेल्या आहे, छान अशा दिसत आहे, तुम्ही पण बघू शकता. मग त्यानंतर आहे ना चौरंगाभोवती दोन्ही समया ठेवून घेतलेल्या आहे. आणि मग आता आहे ना इथं अगरबत्ती पेटून आणि छान असं आता ओवाळून घेत आहे. तर देवपूजा करायची असली ना, पहिले अगरबत्ती लावल्यानंतर सुगंधी सुवास असला का मग मन पण प्रसन्न होऊन जात असतं ना. त्यामुळे मग मी येथे अगरबत्ती, धूप दोन्ही पण लावून घेतलेलं आहे. तर येथे ना देव्हाऱ्यामधला दिवा तुम्ही बघू शकता, त्याला खूप छान असे चंद्राची कोर आलेली आहे. म्हणजे असं जर दिव्याला आल्यानंतर आहे ना म्हणत्या देव पण आपल्यावर प्रसन्न असतात असं. त्यामुळे ना येथे तुम्ही बघू शकता चंद्राची कोर आलेली आहे. तर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, असं दिव्याला काय येत असतं ते. येथे छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे, तुम्ही पण बघू शकता. धूप अगरबत्ती पण लावलेली आहे. तर मन प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. तर खूप छान असं वाटत होतं. तिथं आहे ना पूजा मांडल्यानंतर आहे ना असं खूप असं एक जागीच बसून राहावं असं वाटलं होतं मला. पण मग पोथी पण वाचायची होती, त्यामुळे मग मला पोथी पण वाचून घ्यायची होती ना. तर खूप छान असं मन खूप प्रसन्न झालेलं होतं.
आता येथे ना पूजा मांडायची झाल्यानंतर मग मला पूजा पण करून घ्यायची होती. तर मध्ये शंभूचं चाललेलं होतं, ते कॅमेऱ्यामध्ये पण बघत होता. आणि आता येथे हळदी कुंकू वाहून छान अशी मी पूजा करून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर आहे ना मला पोथी वाचायची होती. तर आता येथे ना कहाणीचं पुस्तक घेतलं. तर आता येथे कहाणी पण वाचायची होती ना मला. छान असं आता कहाणी वाचून घेत आहे मी येथे. आणि मग शंभू पण येथे खेळत होता, त्याचं खेळायचं चाललेलं होतं. मग त्यानंतर मग आता मी येथे कहाणी वाचायला लागलेली आहे. पोथी जर वाचायला घेतली ना तर खूपच असं मन एकाग्रता होऊन जातं असतं. म्हणजे आपल्या अवतीभोवती कोणी आहे का नाही ते पण कळत नाही, खूप छान वाटत असतं. तर आता येथे ना माझी सर्व काही पोथी वगैरे वाचायची झाली. तर मग आता येथे छान अशा आरती करून घेत आहे. तर शंभू पण मला जोडीला आहे आणि तो घंटी पण वाजवत आहे. तर त्याला मी काही बोलले नाही घंटी घेऊन ये, त्याचं तोच उठला आणि घंटी पण घेऊन आला. तर घंटी पण वाजवायला चाललं आहे त्याचं घंटी वाजवायचं. येथे छान अशी आरती पण करून घेतलेली आहे. तर आता येथे तुम्ही बघू शकता दिव्याला परत असं छान असं पक्षासारखा आकार आला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे चंद्राचाच आकार आहे, तर सावलीमध्ये ना थोडा असा पक्षासारखा आकार दिसतोय, तर तुम्ही बघू शकता. दिव्याला असं का बरं येत असतं तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पण मला पण. येथे छान अशी देवपूजा पण झाली, पोथी वाचायची झाली आणि आरती पण झालेली आहे माझी. मग आता त्यानंतर आहे ना मला पण आता उपवास पकडलेला आहे, तर मग मी खिचडीचा वगैरे काय पकडलेला नाही, तर मग फळांचाच पकडलेला आहे ना. तर मग आता मला त्यानंतर आहे ना खाली जाऊन थोडं फराळाचं करते आणि मग त्यानंतर आहे ना संध्याकाळची पण मला तयारी करायची उद्यापनाची. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला, पुढचा उद्यापनाचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तच मोठा होत होता, त्यामुळे मग मी हा व्हिडिओ आधी केला आणि मग त्यानंतर आता उद्यापनाचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.